बाळासाहेब आंबेडकर म्हणले होते की शरद पवार हे भाजपचे हस्तक आहेत, तर काल शशिकांत शिंदे म्हणले की निवडणुकीची आकडेवारी जर बघितली, बाळासाहेब तर बरोबर बोलतात, मात्र निवडणुकीची आकडेवारी बघितली लोकसभा असो विधानसभा, तर त्यानुसार बाळासाहेब आंबेडकर स्वतः भाजपचे हस्तक आहे असं त्या आकडेवारीतून दिसतं. मी स्वतः सांगत नाही, हवं तर आकडेवारी सोबत बोलू शकतो.
काय आहे की शशिकांत शिंदे असतील किंवा त्यांचे आमदार रोहित पवार असतील, यांनी जी टेप वाजवतायत ना ती ती घासून इतकी गुळगुळीत झालेली आहे की आता त्या टेपचा आवाजही लोकांच्या कानापर्यंत पोहोचत नाहीये. त्यामुळे त्यांनी नवीन काहीतरी आणावं, नवीन काहीतरी बोलावं. ज्या आकडेवारीच्या बाबतीत ते बोलतात किंवा भाजपला मदत झाल्याच्या बाबतीत ते बोलतात, तर महाराष्ट्राची जनता ही दूधखुळी नाहीये. महाराष्ट्राच्या जनतेनं भाजपला शरद पवारांनी आतापर्यंत कशी कशी किती वेळा मदत केली आणि आजही कशी करतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सत्तर ऐंशी टक्के हा कसा भाजपसोबत जाऊन सत्तेत बसलेला आहे. अजित पवार सत्तेचा लाभ घेत आहेत त्या गटासह आणि अप्रत्यक्ष लाभार्थी शरद पवारांसोबत इकडे या गटात कसे आहेत हे अख्खा महाराष्ट्र बघतोय. जे भाजपसोबत आहेत ते सत्तेमध्ये राहून सत्तेचे सगळे फायदे घेत आहेत आणि शरद पवारांसोबत बाहेर असलेला जो गट आहे तो अप्रत्यक्षरित्या सभागृहात कशी मदत करतोय हे एन आर सीचे जे कायदे होते तो आणण्याचा जेव्हा प्रयत्न झाला त्यावेळेला सभागृहात राहून विरोध करण्याऐवजी वॉकआउट करून कशा पद्धतीनं तुम्ही मदत केलेली आहे हे बघितलेलं आहे. शेतकरी विरोधी तीन काळे कायदे जेव्हा आणले गेले त्यावेळेला त्या कायद्याला कडाडून विरोध सभागृहात करायचा होता, त्याच्याऐवजी मतदानाच्या ऐन वेळेला तुम्ही वॉकआउट करता आणि मतदानाचा आकडा खाली आणता, या पद्धतीनं तुम्ही सभागृहात तिथे भाजपला कशी मदत करता हे जनतेनं बघितलेलं आहे. आणि अगदी ताजा कलाम महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक इथल्या भाजप सरकारने आणलं त्याला विरोध करणं तर खूप दूरची गोष्ट राहिली, त्या आणण्यामध्ये भाजप सोबत हे सगळे पक्ष सहभागी झाले. त्यांच्या पक्षाचे त्यावेळचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील हे त्या कमिटीमध्ये होते. ओबीसी म्हणून ओबीसी नेता म्हणून सातत्याने पुढे येण्याचा प्रयत्न करणारे पुरोगामी बुरखा पांघरणारे जितेंद्र आव्हाड त्यात होते आणि हसत खेळत कोपर खया माळत तो सगळा कायदा त्यांनी तिथे संमत केलाय, पारित केलाय. जेव्हा जनता यांना शिव्या द्यायला लागली, जेव्हा जनता यांच्यावरती राग व्यक्त करायला लागली, तेव्हा लाजे खातर कुठेतरी बाहेर येऊन लुटूपुटूचा विरोध करायचं हे नाटक करतायत. त्यामुळे इतके उदाहरणं, असंख्य उदाहरणं आहेत जनतेसमोर की हे कसे भाजपसोबत जाऊन बसलेले आहेत, भाजपला मदत करतायत. त्यामुळं यांच्या या घासून गुळगुळीत झालेल्या कॅसेटवरती या प्रश्नांवरती उत्तरं द्यावीत किंवा ती खोडत बसावी असं आम्हाला वाटत नाही.